आशीर्वाद द्या स्वामी.
बोल ना, मला का भेटायला आलीस?
स्वामी, माझ्या नवऱ्याला जाऊन आता तीन वर्ष झालीत. ते मला माझ्या जीवापेक्षाही प्रिय होते. त्यांच्याशिवाय माझं जगणं आता कठीण झालंय. प्रत्येक क्षणी मला त्यांची आठवण येत असते.
अरे नाही नाही नाही, चिंता करू नकोस मुली.
स्वामी, तुम्ही खरंच खूप मोठे महान पुरुष आहात. तुमच्याबद्दल असं बऱ्याच लोकांनी म्हटलेलं आहे. स्वामी, तुम्हीच काहीही करून माझ्या नवऱ्याला परत आणा ना स्वामी.
हे तुला काय झालं, असं का बोलतेस? जो व्यक्ती गेलाय त्याला आपण परत कसा आणू शकतो?
नाही स्वामी, जर तुम्ही खरंच मनात आणले तर तुम्ही काहीही करू शकता. Please Swami, please please स्वामी, काहीही करून माझ्या नवऱ्याला परत आणा ना. प्लीज, तुम्ही नाही नका म्हणू ना. प्लीज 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 स्वामी.
हिला काही कळतच नाहीये. हिला मी कसं समजावू? हे घे, या अभिषेक फुलाला त्या ठिकाणी ठेव जिथे तुझा नवरा जिवंतपणी झोपायचा. याला तिथे ठेवून माझ्या नवऱ्याला परत आण, माझ्या नवऱ्याला परत आण असं म्हणत आपल्या मनातली इच्छा बोलून दाखव. तुझा नवरा अवश्य परत येईल. निश्चिंत होऊन जा मुली, सगळं चांगलंच होईल.
हं. Thank you स्वामी, तुमचे खूप खूप आभार.
काही हरकत नाही.
हे घ्या स्वामी.
याला इथे ठेव.
अ,
ठेव ना.
मी येते आता. आशीर्वाद द्या स्वामी.
आयुष्मान भव, सुखी राहा.
खूप छान वाटलं स्वामी. अहो ऐका, तुम्ही जिथेही कुठे असाल परत या ना. माझा नवरा माझ्याकडे परत येऊ देत. माझा नवरा माझ्याकडे परत येऊ दे. माझा नवरा माझ्याकडे परत येऊ दे.
गाढ झोपेत आहे वाटतं. माझ्या म्हणण्याप्रमाणे सगळं केलंय वाटतं.
हं? अ? कोण आहे? अ? स्वामी! स्वामी! तुम्ही इथे काय करताय? तुम्ही माझ्या बेडरूममध्ये कसे आलात?
मी स्वामीजी नाहीये, मी तुझा नवरा आहे.
काय तुम्ही माझा नवरा आहात? काय म्हणताय तुम्ही, कळत नाहीये मला.
खरंच सांगतोय, मी तुझा नवरा आहे. तूच तर प्रार्थना केली होतीस ना की माझा नवरा परत यावा, माझा नवरा परत यावा, आणि तुझ्या खातरच मी स्वामीजींच्या शरीरात प्रवेश केलाय. तुझ्या शोधातच मी इथवर पोचलोय.
हो, हे खरं आहे का?
हो नक्कीच.
हं, बरं ठीक आहे. तुम्ही आरामात झोपा हं. देवा, तू माझी प्रार्थना ऐकली आणि माझ्या नवऱ्याला परत मिळवून दिलं. खूप खूप धन्यवाद देवा. हा माणूस तर मला इतका त्रास द्यायला सोडून गेला. यांचे सगळे कर्ज मी आता कसे फेडेल? नातेवाईकांकडून पण घेऊन ठेवलंय. आता जर मी जाऊन विचारेल तर ते सगळे काय समजतील? हां? हां, कोण?
मॅडम, मी इन्शुरन्स कंपनीकडून आलोय. तुमच्या नवऱ्याने इन्शुरन्स घेतलं होतं त्याबद्दल बोलायला आलोय. मी आत येऊन बोलू शकतो का?
अं, ठीक आहे, या. हां, बसा इथे.
हां.
काय बोलायचंय बोला सर.
अरे मॅडम, तुम्ही बसा ना, मी समजावून सांगतो. तुमच्या पतीचं निधन झालं हे मला आजच कळलं. आमच्या इन्शुरन्स कंपनीकडून तुमच्या नवऱ्याने तीस लाखाची पॉलिसी घेतली आहे मॅडम, आणि त्याचबद्दल बोलायला मी आज इथे आलो आहे मॅडम. बरं, मला हे सांगा की तुमचे पती गेले कसे? मी जे विचारतोय त्याचं तुम्हाला वाईट वाटेल, पण काय करणार ना मॅडम. त्याचं असं आहे की आमच्या कंपनीच्याही काही प्रोसिजर्स असतात ना मॅडम.
काही हरकत नाही सर. माझ्या नवऱ्याने पॉलिसी घेतली आहे हे मला माहितीच नव्हतं. आता तुम्ही जेव्हा सांगितलं तेव्हाच मला कळलं हे.
ओ, याचा अर्थ तुमच्या माहितीशिवाय तुमच्या नवऱ्यानी ही पॉलिसी घेतली आहे. त्याउपर तुम्ही आरामात तीस लाख रुपयाचा क्लेम टाकू शकता. त्याबद्दल सांगेनच मी, पण तुमचा नवरा कसा गेला त्याबद्दल डिटेलमध्ये आम्हाला सांगाल का?
अ, त्यांचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला.
हं, हं. अ, मॅडम, तुम्हाला काही मूलबाळ आहे का?
अ, नाही. आमच्या लग्नाला आता फक्त सहा महिनेच झालेत.
ओ नो. मॅडम, तुमच्या नवऱ्याचं डेथ सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे?
हो, आहे माझ्याकडे.
त्यात एक छोटासा प्रॉब्लेम आहे मॅडम. तीस लाख रुपये क्लेम करण्यासाठी तुम्हाला दोन लाख रुपये ॲडव्हान्स द्यावे लागतील मॅडम.
अ, अच्छा. पण माझ्याकडे तर इतके पैसे नाहीयेत.
ओ, असं आहे तर.
अचानक त्यांचा असा ॲक्सिडेंट झाल्यामुळे हॉस्पिटलमध्येच खूप खर्च झाला.
आता तर माझ्याकडे अजिबात पैसे नाहीयेत.
मला माहिती आहे, अशा परिस्थितीत तुम्हाला दोन लाख रुपये देणं खूप कठीण होईल, मला माहिती आहे. पण जर तुम्ही दोन लाख रुपये द्याल तरच तुम्ही तीस लाख रुपये क्लेम करू शकाल. काय करायचं आहे ते तुमच्यावर निर्भर आहे.
एक काम करा, तुम्हीच काही उपाय सांगा ना.
ऐका मॅडम, कुठल्या नातेवाईकाकडून पैसे घेऊ शकता ना तुम्ही?
अ नाही, ते इतके पैसे देणार नाहीत.
तर एक काम करा,
हं, काय?
लगेच कुठल्या नातेवाईकाला कॉल करून तुम्ही फक्त एक लाखाची व्यवस्था करा. उरलेल्या पैशांबद्दल मी मॅनेजरशी स्वतः बोलेन.
माझी थोडी मदत करा सर. जेव्हा माझे पती जिवंत होते त्यांनी खूप कर्ज घेतलं होतं सर. आता ते मलाच फेडायचं आहे. जर तुम्ही तीस लाख रुपये दिले तर माझी खूप मोठी मदत होईल सर. तुम्ही तुमच्या मॅनेजरसोबत एकदा बोलून बघा ना.
<sighs> ठीक आहे, मी प्रयत्न करतो आणि तुम्ही प्रयत्न करा.
Okay sir, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा पाणी काही घेऊन येते.
नाही नाही, त्याची काहीच गरज नाही, मला निघायचं आहे. दोन दिवसानंतर मी पुन्हा तुम्हाला भेटेन.
हो ठीक आहे सर.
मॅडम, मॅडम.
तुम्ही या ना, आत या.
हां,
बसा सर.
Thank you.
तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
ठीक आहे.
हे घ्या सर चहा.
अ thanks madam, तुम्ही बसा ना.
हं.
अ, मॅडम, तुम्ही पैशांची व्यवस्था केली?
जितके पण ओळखीचे होते सगळ्यांना विचारलंय, सगळ्यांनी नाही म्हटलं.
हो, असं झालं का? तर आता काय करायचं मॅडम? बोला ना.
मला तर काहीच कळत नाहीये, तुम्हीच काहीतरी सांगा आता.
जर तुम्हाला काही सांगितलं ते तुम्ही कराल ना?
हो सांगा ना, काय करायचंय मला?
ही गोष्ट कशी बोलू हेच मला कळत नाहीये.
अरे काहीच हरकत नाही, जे पण असेल मला सांगा ना. या पैशांसाठी मी काहीही करू शकते.
ओके, तीस लाख रुपये क्लेम करण्यासाठी तुम्हाला दोन लाख रुपये तर द्यावेच लागतील ना? ते दोन लाख रुपये तुमच्या वतीने मी देतो, पण त्या बदल्यात तुम्हाला माझ्यासोबत थोडा वेळ घालवावा लागेल.
काय म्हटलं?
घाई करायची गरज नाही, तुम्ही ओके असाल तरच सांगा, मी जबरदस्ती करत नाहीये.
हे काय म्हणताय तुम्ही? माझ्या नवऱ्याचं अचानक जाणं हेच माझ्यासाठी धक्कादायक होतं आणि अशा क्षणी येऊन तुम्ही हे सगळं बोलताय? अशा कठीण प्रसंगी कुठल्या मुलीसोबत असं बोलतात का?
असं काहीच नाही मॅडम, जे मनात आलं तेच बोललो मी, बस तेवढंच. तीस लाख रुपये क्लेम करण्यासाठी दोन लाख रुपये तर जमा करावेच लागतील ना?
अहो नाही, असं बेकार काम करून मला असा पैसा नकोच आहे. मी काही नीच मुलगी नाहीये.
जरा थंड डोक्याने विचार करून सांगा मॅडम.
यात विचार करण्यासारखं काहीच नाहीये. मला कुठलाही पैसा नकोय. निघ इथून आताच.
ठीक आहे मॅडम, जशी तुमची मर्जी.
हं. अशा कठीण प्रसंगी माझी मदत करायला देवाने कोणाला तरी पाठवलं असं समजून मी आनंदी झाली होती. पण हा माणूस तर माझ्या शरीरासाठी इथे आला होता. याला मी चांगला माणूस समजलं होतं. अरे देवा, जर सगळे पुरुष असेच असले तर एक मुलगी एकटी कशी जगू शकेल? देवा.
सुजाता, सुजाता, सुजाता.
आली आई. हां आई, का बोलवलं तू?
मी एका फंक्शनमध्ये जातेय.
हं.
मी येईपर्यंत नक्की संध्याकाळ झालेली असेल.
हं.
तुझ्यासाठी हॉटबॉक्समध्ये जेवण ठेवलेलं आहे. दार लावून घेशील.
ठीक आहे आई, तू सांभाळून जा. हां.
सांभाळून रहा.
हं.
हां बोल.
हां, अरे काय करतोय? फ्री आहे की काही कामात आहेस?
हो, मी तर फ्रीच आहे. काय झालं बोल.
माझी आई ना काही फंक्शनसाठी बाहेर गेली आहे. येता येता संध्याकाळ होईल.
काय सांगतेस? खरंच?
हो, खरं बोलतेय. काय मग, तू येतोय की नाही?
हो, नक्कीच येईन ना. असा चान्स कसा मिस करू शकतो? तुझं घर तर जवळच आहे ना. बस दहा मिनिटात येऊन पोचतो आणि तुला भेटतो. ठीक आहे ना?
बरं, लवकर ये.
<chuckles> ठीक आहे, ठेवतो मी. <laughs> ई.
लवकर ये ना.
हं, येतो ना.
कोणी तुला पाहिलं नाही ना?
नाही नाही, कोणीच नाही पाहिला.
आईच्या जाण्याची वाट बघत होती. ती जाताच तुला बोलवलं मी.
खरंच?
आज आपण मजा करूया.
ओके ओके, मजा करूया.
चल आपण आत जाऊन बसूया.
ठीक आहे, चल.
हं.
असं आहे तर.
हो.
तर आज कोणीच नाही येणार आहे ना? <chuckles> तू एक सांग, तू आज जेवलीस की नाही?
<laughs> काय विचार करतोय सांग ना. हो, मी खाल्लंय. तू?
हो.
दुपारसाठी बिर्याणी बनवली आहे, दोघं मिळून खाऊया.
अच्छा ठीक आहे. तर आज पूर्ण दिवस बिर्याणीच खायची आहे का?
हो.
<laughs>
<laughs> हं?
हे? तू सांगितलं संध्याकाळपर्यंत कोणीच नाही येणार. तर आता दार कोण वाजवत आहे?
तेच तर. आई खूप वेळा आधीच गेली होती ना. चल ते जाऊ दे, ते मी बघते. तू इथेच बस हं. मी जाऊन बघते कोण आहे ते.
ठीक आहे. हं.
अरे देवा!
किती वेळपासनं मी दार वाजवतेय, दार उघडायला एवढा उशीर का लागला तुला?
अं, ते आई मी अं, ते तर ठीक आहे. तू संध्याकाळी येणार होती ना? इतक्या लवकर कसं काय?
मी अर्ध्या रस्त्यात गेली आणि मला आठवलं की मी एक गिफ्ट घेतलंय आणि मी ते इथेच विसरून गेली आणि मग परत घ्यायला आली. आजकाल काही ना काही विसरतेच मी.
अरे देवा, मी तर आता फसली.
हं?
अरे यार, आम्ही तर पूर्ण फसलो. ती मला असे एकटक पाहते.
सुजाता, इकडे ये बरं.
अ, अ, आई?
कोण आहे हा मुलगा?
ते आई टीव्ही रिपेअर करायसाठी आला होता.
टीव्ही रिपेअर करायला? रात्री बरा तर होता, आता काय झालं याला?
अ, आई अचानक ते ऑफ झाला होता म्हणून मी ऑनलाईन बघून यांना कॉल केला आणि मग हे आले.
अ, मॅडम, टीव्ही तर ठीक केला आता. अ, मला निघावं लागेल. टीव्ही रिपेअरचे हजार रुपये झालेत मॅडम.
आई, यांना एक हजार रुपये दे ना.
Thank you madam.
हं.
येतो.
अहो ऐका भाऊ, तू एक टीव्ही मेकॅनिक आहेस ना?
अ?
तुझे टूल्स कुठे आहेत?
अ, अ, मॅडम, तो फक्त सॉफ्टवेअर प्रॉब्लेम होता ना. मी केला दुरुस्त मॅडम.
ए, खरं खरं सांग.
अ,
जर खरं बोलला नाहीस तर मी पोलिसांकडे देईन.
अ, मॅडम, मॅडम तिकडे पहा, आग लागली आहे.
हं?
मॅडम पहा ना मॅडम.
अ, अ, ए.